आज आपल्या इकडं शेवगाव तालुक्यातील, काय नाव साहेब तुमचं?
नितीन रामनाथ वांडेकर.
नितीन वांडेकर. हां, आणि काय काम करता तुम्ही?
अ, टेलरिंग काम करतो.
टेलरिंग काम करता का? कुठं आले तुमचं टेलर दुकान?
बातकुडगाव.
भातकुडगाव.
भातकुडगाव गावात, म्हणजे गाव तुमचं भातकुड गावाचे का?
गावात.
बरं बरं.
नाही, त्यांचं मग
शेती असेल ना तुम्हाला?
हा, शेती पण आहे ना.
किती शेती?
शेती साडेतीन एकर शेती आहे.
असं. किती भाऊ बहीण तुम्ही?
आम्ही दोघ जण भाऊ भाऊ आहे आणि एक बहीण आहे.
बरं. भावाचं लग्न झालं?
हा, भाऊ बहिणीच लग्न झालेलं आहे.
बहीण.
अं, बहिणीचं?
बहिणीचं पण झालेलं आहे.
बरं बरं. आई वडील?
वडील वारले.
अ, आई आहे, वडील आणि वारलेले आहे.
वडील वारले. बरं बरं. घर स्वतःच आहे?
हा, घर स्वतःच आहे.
बरं. टेलर दुकान मग भाड्याच्या ह्याच्यात आहे स्वतः?
नाही, स्वतःच.
स्वतः स्वतः
स्वतःच्या जागेवर टेलर दुकान आहे.
हा.
बरं. काय अपेक्षा आहे स्थळाच्या बाबतीत?
अपेक्षा
तिला लेडीज
मुली.
तुम्हाला घेऊ का व्हिडिओमध्ये? तुम्ही कोण यांचे?
नाही काय मित्र.
मित्र. बरं, घेऊ ना मग? नको.
मग घ्या.
बरं. तुम्ही कोण, तुमचं कोणतं गाव?
बातकुड.
गावातलेच आहे तुम्ही?
हा, गावातले.
मग तुम्ही इकडे कसे आले माझ्याकडं, म्हणजे कोणी माहिती दिली?
यूट्यूब पाहून आलो.
युट्यूब बघून आले का?
हो.
बरं, कसं वाटलं इथं आल्यानंतर? काम चांगलं वाटतं?
चांगलं वाटलं.
हं. बरं बरं. अं, भावकीच का तुमची मग का नाही वेगळं आडनाव?
नाही, वेगळं, आम्ही कळमकर आडनाव आमचं.
बरं बरं, चालेल. अं, हां
हा म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रातला आहे, स्वाध्याय परिवारातला आहे, कुठल्याही प्रकारचे त्याला व्यसन नाही आहे.
हां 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 हां.
आणि जेंट्स लेडीज अगदी जुने नवे सगळे कपडे व्यवस्थित शिवतो.
व्यवस्थित शिवतो.
अपेक्षा काय, फक्त मुलीला टेलर काम यावं.
<coughs> के यावा किंवा मग घरातलं बी केलं तरी चालेल.
हा हा.
हां, चालेल. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी अडुसष्ट ऐंशी झिरो सहा शहाण्णव.
हां, चालेल. ही माहिती यूट्यूबला, इन्स्टाला टाकतो.
हं.
ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील. तुमचा नंबर द्यायचा का?
नाही, काय एक ठेवलं तर.
हा, चालेल, काय अडचण. हा, चालेल. मामा कुठले?
अ, कडगावचे.
कडगाव तालुका पाथर्डी.
पाथर्डी तालुका का? बरं बरं, चालेल. आपला हा प्रयत्न असतो, हं? प्रयत्नांती परमेश्वर. अं, लग्न जमल्यानंतर आम्ही एक रुपया तुमच्याकडून घेणार नाही, कुठली फसवणूक होणार नाही. फक्त एखाद्या मुलीनं जर तुमचा यूट्यूबचा व्हिडिओ बघून तुम्हाला काही पैसे मागितले, काही एजंट लोक राहतात यूट्यूबचे व्हिडिओ बघतात, पैसे मागतात, पैसे कुणाला द्यायचे नाही.
नाही, आम्ही तुमचा संपर्क करणार.
हां, एखाद्याने कॉल केला, तुम्हाला स्थळ आवडलं, तुम्ही जा पहा, पाहण्याबद्दल काहीच अडचण नाही. परस्पर लग्न जमलं तरी काही हरकत नाही. फक्त यूट्यूबचे व्हिडिओ बघून काही फ्रॉड लोक कॉल करू शकता, त्यासाठी तुम्ही सावध सतर्क राहा. हं? म्हणजे कुणालाही पैसे भरू नका, कदाचित आमच्या नावाचा वापरही करून पैसे तुमच्याकडे मागू शकता, म्हणून ही सूचना तुम्हाला देतो. कदाचित तुम्हाला असं वाटतं मग एवढं मोठं चांगलं स्थळ भेटतं, मग सोनल साहेबाचाच माणसानं फोन केला आणि द्या पाच हजार पन्नास हजार, काय फरक पडत नाही, लग्न होणं महत्त्वाचं आहे. आमच्या कार्यातून लग्न जमल्यानंतर कुणाचा एक रुपया घेतला जात नाही, म्हणून तुम्हाला ही लक्षात राहा. एखादा गरीबाचं जर असेल मुलगी तर त्यांचं लग्न आम्ही मोफत लावून देण्यास तयार असतो. हं? टाकू ना मग यूट्यूबला, इंस्टाला.
टाका.